मौजा लाडबोरी येथे बिबट्याचे आतंक, एक दोन नव्हे तर तब्बल दहा शेळ्या केल्या ठार. दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री अंदाजे दोन ते तीन वाजण्याच्या दरम्यान बिबट्या वाघाने गोट्यात प्रवेश करीत एक दोन नव्हे तर तब्बल दहा शेळ्यांचा फडशा पाडला. संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे. मौजा लाडबोरीमधील श्रावण हरबा चौके हे शेतीला पूरक व्यवसाय म्हणून शेळीपालन करीत होते. त्यांच्याकडे एकूण गाभण शेळ्या तीन नग, बकरे तीन नग, मोठ्या शेळ्या चार नग असे एकूण दहा नग होते. रोजच्याप्रमाणे शेळ्या चारायला घेऊन जायचे व सायंकाळी घरी आणून गोठ्यात बांधून ठेवायचे असा रोजचा क्रम होता. गावाच्या शेवटी घर असल्याने आपल्या घरच्या प्राण्यांसाठी रक्षणासाठी कुंपण सुद्धा तयार केले होते. पण तीस तारखेला सार्वजनिक लाईट नसल्याने पूर्ण अंधार होता. याच अंधारात मध्यरात्री बिबट्याने गावात प्रवेश करून कुंपणामधून शेळ्या असलेल्या गोठ्यात प्रवेश केला व एकाच वेळेस दहा शेळ्यांना मारून टाकले. सकाळी श्रावण चौके हे आपल्या शेळ्या बघण्यासाठी शेळ्यांच्या गोठ्याकडे आले तेव्हा संपूर्ण शेळ्या मृत अवस्थेत बघून त्यांना धक्काच बसला. मृत शेळीची बातमी गावभर पसरताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. सदर घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली. सिंदेवाही सिंदेवाही वनपरिक्षेत्राचे अधिकारी विशाल सालकर, नितीन गडपायले, क्षेत्रसहाय्यक सिंदेवाही आर जवळे, वनरक्षक कच्चेपार एक यांनी घटनास्थळी पोहोचून संपूर्ण मृत शेळ्यांचा पंचनामा केला. सदर घटनेत अंदाजे दीड लाखाचे नुकसान झाले आहे. जंगलामधील वन्य प्राणी पाण्याच्या शोधात फिरत असतात. रात्री अंधार असल्याने शेळ्यांची चाहूल लागल्याने गोठ्यात प्रवेश करून शेळ्या ठार केल्या. गावातील नागरिकांच्या मागणीनुसार या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प्रक्रिया सुरू केली असून लवकरच जेरबंद करून मानवी वस्तीपासून दूर नेण्यात येईल. सदर संपूर्ण परिसरात वन विभागाने गस्त वाढवली असून अशा घटना घडणार नाही याची काळजी नक्कीच घेतली जाईल. नितीन गडपायले, क्षेत्र सहाय्यक प्रादेश सिंदेवाही. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.